sambhaji bhide हे नाव तेव्हाच कानावर पडतं जेव्हा त्यांच्या तोंडून आधी काहीतरी वादग्रस्त वक्तव्य निघालेलं असतं. पण संभाजी भिडे हे कायम वादात का सापडतात? तर याचं कारण त्यांच्या भाषणात, त्यांच्या बोलण्यात आहे. या आधीचे त्यांचे काही वाद आहेत. हे वाद काय होते ते आधी तुम्हाला सांगतो. नुकतंच त्यांनी एक वक्तव्य केलंय, सर्व धर्म समभाव म्हणजे भारत मातेच्या पोटच्या पोरांनी भारत मातेच्या भवितव्याशी केलेला व्याभिचारच. सर्व धर्म समभाव मानणं म्हणजे नीचपणा, शंडपणा, ढोंगीपणा आहे. तसंच पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा करू, तिरंगा फडकवू, पण लाल किल्ल्यावर भगवा फडकवण्यासाठी काम करत राहू, असंही ते म्हणाले. म्हणजे ते कायमच असं काहीतरी बोलून चर्चेत राहतात. पण त्यांची खरी ओळख जगाला झाली ती भीमा कोरेगावच्या झालेल्या हिंसाचार प्रकरणात. एक जानेवारी दोन हजार अठरामध्ये भीमा कोरेगावच्या हिंसाचारात संभाजी भिडेंवर गंभीर आरोप झाले. भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेल्या दलित समाजाच्या लोकांवर हल्ला झाला होता. त्यामुळे एका व्यक्तीचा मृत्यू झाला आणि मोठ्या प्रमाणावर हिंसाचार पसरला. या प्रकरणी प्रकाश आंबेडकर यांनीही भिडे यांच्यावर अटकेची मागणी केली होती. पण पुणे ग्रामीण पोलिसांनी पुराव्याअभावी भिडे यांचं नाव दोषारोप पत्रातून वगळलं. त्यानंतर त्यांचं नाव गाजलं ते आंबा प्रकरणात. माझ्या शेतातील आंबा खाल्ला तर जोडप्यांना अपत्यप्राप्ती होते, असा अजब दावा त्यांनी केला होता. त्यावर राज्यभरातून त्यांच्यावर टीका केली गेली. तर पुढे कोरोना महामारीतही भिडे शांत नव्हते. त्यांनी अनेक वादग्रस्त विधानं केली. दोन हजार वीस मध्ये त्यांनी दावा केला की गोमूत्र आणि गाईचं तूप हे जंतुनाशक आहे आणि यामुळे कोरोना बरा होऊ शकतो. यामुळे त्यांच्यावर अफवा पसरवल्याचा आरोप झाला. त्यांनी पुढे असा दावा केला, कोरोना हा रोगच नाही तर तो लोकांच्या प्रवृत्तीला होतो आणि तो मानसिक आजार आहे. कोरोनामुळे जी माणसं मरतात ती जगायच्या लायकीची नाही. त्यांनी लॉकडाऊन आणि मास्कच्या नियमांवरही टीका केली आणि स्वतः मास्क न घालता फिरताना दिसले. या वक्तव्यांमुळे त्यांच्यावर दिशाभूल करणारी माहिती पसरवल्याचा ठपका ठेवण्यात आला. बरं, अजून ऐका. दोन हजार तेवीस मध्ये अमरावतीमध्ये एका कार्यक्रमात महात्मा गांधी यांच्याबद्दल खळबळजनक विधान त्यांनी केलं. त्यांनी दावा केला की महात्मा गांधींचे खरे वडील करमचंद गांधी नव्हते, तर एक मुस्लिम जमीनदार होते. या वक्तव्यासोबतच त्यांनी गांधीजींच्या पितृत्वाबाबत सबळ पुरावे असल्याचा दावाही केला. या विधानांमुळे त्यांच्यावर तीव्र टीका झाली आणि विरोधकांनी त्यांच्या कारवाईची मागणी केली. त्यांनी यापूर्वी गांधीजींना देशाला बाधा असं म्हटलं होतं. जून दोन हजार चोवीस मध्ये भिडे यांनी वट सावित्री पूजेबाबत विधान केलं. ते म्हणाले, वट सावित्रीच्या पूजेला नट्यांनी किंवा ड्रेस घातलेल्या महिलांनी जाऊ नये, फक्त साडी घातलेल्या महिलांनीच पूजा करावी. यामुळेही त्यांच्यावर टीका झाली होती. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये मराठा आरक्षणावरही ते बोलले होते. मराठ्यांनी देश सांभाळावा, आरक्षण कशाला मागता, सिंहानं जंगल सांभाळायचं असतं. पण त्यावेळी त्यांना नडायला मनोज जरांगे पाटील उभे होते. भिडे यांनी सोलापूरमधल्या एका कार्यक्रमात दावा केला की अमेरिकेने भारतीय कालगणनेनुसार एकादशीला यान सोडल्याने ते यशस्वी झालं. दोन हजार बावीस मध्ये भिडे एका महिला टीव्ही रिपोर्टरला म्हणाले होते की आधी टिकली लाव, मगच मी तुझ्याशी बोलतो. यामुळे त्यांच्यावर लिंगभेदाचाही आरोप झाला होता. शिवाय हिंदुस्तान हा निर्लज्ज लोकांचा देश आहे आणि देशाला म्लेंछ, अँग्लो आणि गांधी यांची बाधा झाली. हे आहेत त्यांचे वाद. पण ते पुन्हा पुन्हा वाद का निर्माण करतात याची कारणं पाहिली तर ती त्यांच्या वक्तव्यामधूनच दिसून येतात.
भिडे हे कट्टर हिंदुत्ववादी विचारसरणीचे, पण भिडे हे त्यांच्या वक्तव्यातून सामाजिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न करताना दिसतात. अनेकदा ही वक्तव्य आक्षेपार्ह किंवा प्रक्षोभक असतात, जी त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी आणि विचारधारा जास्त मजबूत करण्यासाठी केली जातात. शिवाय त्यांची ही वक्तव्य अनेकदा मीडियाचं अटेन्शन घेणारी असतात, ज्यामुळे साहजिकच त्यांची आणि त्यांच्या shivprtisthan hindusthan संघटनेची प्रसिद्धी वाढते. समर्थकांना ही वक्तव्य प्रेरणादायी वाटतात, तर विरोधक यावर आक्षेप घेतात, ज्यामुळे ते चर्चेत राहतात. शिवाय राजकीय वर्तुळातूनही त्यांना काही नेत्यांचा पाठिंबा मिळतो, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास आणखीन वाढतो आणि यामुळे ते सातत्याने चर्चेत राहतील अशी विधानं करतात. भिडे हे चप्पल न घालता सगळीकडे फिरतात, ब्रह्मचारी आहेत, कुठल्याही राजकीय पक्षात नाही आहेत, त्यांना कोणत्याही पदाची इच्छा नाही आहे, त्यामुळे त्यांच्या कोणत्याही बोलण्याला काही लोक सिरियसली सुद्धा घेतात. संभाजी भिडे सांगलीत राहतात. ऐंशी पेक्षा जास्त सध्या त्यांचं वय, पण त्यांचा उत्साह हा तरुणांना लाजवेल असा असतो. आत्ता मागे एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यांना मदतीचा हात देणाऱ्या एका व्यक्तीवरच त्यांनी आपला राग काढला होता. असो, त्यांचं मूळ नाव मनोहर असं आहे. भिडे यांचं मूळ गाव सातारा जिल्ह्यातील सबनीसवाडी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सांगलीतले जुने कार्यकर्ते बाबाराव भिडे यांचे ते पुतणे आहेत. भिडे स्वतः एकोणीसशे ऐंशीच्या दशकात आर एस एसमध्ये होते, पण नंतर काहीतरी वाद झाला आणि मग त्यांनी स्वतःची अशी संघटना सुरू केली. ही संघटना होती श्री shivprtisthan hindusthan संघटना. बाबरीच्या वादात त्यांची संघटना चांगली मजबूत झाली होती. हिंदू समाजाची उगवती तरुण पिढी शिवाजी संभाजी रक्तगटाची बनवणं हेच श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचं ध्येय आहे, असं यांच्या वेबसाईटवर लिहिलंय. शिवराज्याभिषेक दिन, छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास, दुर्गा माता दौड, धारातीर्थ यात्रा असे विविध उपक्रम या संघटनेमार्फत चालवले जातात. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान नरेंद्र मोदींनी भिडे गुरुजींची भेट घेतली होती. त्यावेळी संभाजी भिडे चांगलेच चर्चेत आले होते. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये पुण्यात ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबारायांच्या पालखी मार्गात अडथळा आणल्याचा आरोपही संभाजी भिडेंवर झाला होता. म्हणजे जेव्हा जेव्हा भिडे चर्चेत आले त्याचं कारण हे कुठला ना कुठला वाद हेच राहिलं. संभाजी भिडेंच्या वक्तव्यांमुळे आजपर्यंत अनेकदा वाद झाले, संशय व्यक्त झाला, अटक वॉरंट निघालं तेही रद्द झालं, कित्येकदा त्यांच्या अटकेची मागणी झाली, राज्याच्या अधिवेशनातही राडा झाला. पण संभाजी भिडे हे काय बोलायचं थांबलेले नाही, कारण काही मोठ्या नेत्यांचा पाठिंबा त्यांना अधूनमधून हा मिळत असतो. त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स हा कायम सातव्या आसमानावर असतो. आणि आता त्यांनी नेहमीप्रमाणे त्यांची बेलगाम तोफ चालवली आहे. त्यामुळे त्यांच्या या नव्या वक्तव्यावर तुमच्या प्रतिक्रिया काय त्या मला नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.